शोभा, आज काय जेवण केलं?
आज काही नाही खाल्लं.
नाही खाल्लं?
नाही, आज काही नाही.
आज उपास आहे शोभा.
हां, उपास नाही आहे, पण साखरपुडा जम.
हां. हां, बरोबर आहे.
हां.
नुसतं चहाच घेतला का मग?
हां,
मग काही खा ना, चिवडा वगैरे देते मस्त छान.
हो हो.
तू तर खात नाही.
कसं करा, तिकडं चाललंय मी आता. बर, हे काय असं कपडा घेतली. बर.
आता का आपली भांडवली मावशी छान करते ना ते.
हा, एक दिवस
हां.
एक दिवस नवल लागतो.
हां, तरी तिथलं तिला सांगतेच घासायचं पा ब्रश दिला तरी.
मग मग फरशी पाय मोकळं मोकळं करून जाते.
मग हो ना. हो हो हो.
मग मनाच्या आधी आपलं आपण.
हो.
मग हं. मग
शोभा, आंब्याचे रोपं आणले ते पण लावायचे बरं का आता मस्त.
लावू लावू. दादा दादा लावते ना.
हो हो हो.
दादाच्या हाताना उगतेत.
हो हो हो.
मग
कधी कधी पट्ट्या पण घेऊन टाकत जा बाई.
बर बर. फिनाईल टाकलं त्याच्यात.
हं. हो हो, फिनेल.
हं, हं. झाडू लावता का?
हं?
काय करणं चाललंय?
नाही ना, आज का आळूच्या वड्या.
चालू आहे का?
झालं झालं.
बर, ये दोन चालेल.